आपल्या सर्वांचं या ठिकाणी मनापासून स्वागत का असे कैलासवासी यशवंतराव यांना विनम्र मी अभिवादन करतो सातारा जिल्हा आपल्याला माहित की सातारा जिल्हा एक आगळा वेगळा जिल्हा आहे अनेक चळवळीच्या भूमीत जन्माला स्वातंत्र्याची चळवळ असेल स्त्री शिक्षणाची चळवळ असेल सत्यशोधक चळवळ असेल क्रांती सिंह नाना पाट पाटलांची पत्नी सरकारची चळवळ असेल अनेक चळवळी ह्या संपूर्ण भूमीत सातारा जिल्ह्यात जन्माला आल्या आणि त्या रोज त्या चळवळींचाच एक भाग म्हणून कैलासवासी यशवंतराव चव्हाणांनी एक अष्टबल वैत्यम त्यांचं होतच आणि हा संपूर्ण महाराष्ट्रात त्यांच्या रूपाने आणि देशाला त्यांच्या रूपाने एक सातारा जिल्ह्याचा आवाज आणि त्यांचं नेतृत्व एक त्यांनी नेतृत्व या महाराष्ट्राचं केलं आणि देशाचं आणि त्यावेळेस असं असं म्हटलं जायचं की हिमालयाच्या मदतीला सगळ्यांनी भावना यशवंतराव चव्हाणांचे विचार होते त्यांचं संपूर्ण जे काय आधार घेऊन त्यांनी जीवनात वाटचाल केली ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार होते यशवंत विचारांचा जेव्हा आपण उल्लेख करतो त्यावेळेस लोकांच्या कल्याण कार्य कल्याणाचा विचाराचा आपण उल्लेख करतो असं असताना या ठिकाणी आहुज मला असं वाटत कि यशवंतराव चव्हाणांचा काँग्रेस पक्षाने त्यांच्या नावाचा फक्त निवडणुकीकरता के वापर केला पण मात्र त्यांचे विचार हे आचरणात आण जे विचार छत्रपती शिवाजी महाराजांचे होते तेच विचार यशवंतराव चव्हाण साहेबांचे होते ते विचार आचरणात आणण्याचं मात्र काम झालेलं पाहिला आपल्याला दिसत नाही आणि असं असताना असं उत्तुंग असं व्यक्तिमत्व असताना चव्हाण साहेबांचे त्यांना सुचव त्यांना सुचायला हवं होत की त्यांना त्या देशातला सर्वात मोठा नागरी पुरस्कार त्यांना देण्यात दिला हवा होता तो म्हणजे भारत रत्न पुरस्कार त्यावेळेस का झालं नाही मला माहीत नाही पण येत्या एकोणतीस तारखेला आदरणीय पंतप्रधान मोदीजी ही सभा या सातारा जिल्ह्यात होत आहे ही सभा तर सुद्धा कैलासवासी यशवंतराव चव्हाणांच्या कर्मभूमीत ही सभा होत आहे आणि आम्ही त्यांना आग्रहाची विनंती करणार आहोत की कैलासवासी यशवंतराव चव्हाण यांचे योगदान समाजाप्रती हे पाहता त्यांना संपूर्ण सर्वोच्च नागरी पुरस्कार देऊन भारतरत्न हा पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित सन्मानित हे बोलत असताना मला हे का देण्यात येवं तर लोकांना भाविक पिढीला का कर, करणं गरजेचं की यशवंतराव चव्हाण साहेबांचे जे विचार होते ते विचार समाजाच्या कल्याणाचे ते होते पण एक चांगली दिशा देणारे विचार होते आणि लोकांपर्यंत भाविक पिढीपर्यंत पोचले गेले पाहिजे या आम्ही सर्वांनी विचार करून आणि व्यक्तीचा हा माझा स्वतःचा विचार तर आहेच पण अनेकांना जेव्हा मी अनेकांना ज्यावेळेस हा मुद्दा आम्ही त्यांच्याकडून मान्य केली त्यावेळेस त्यांनी सुद्धा आश्चर्य व्यक्त केलं की हे अगोदर का घडलं नाही इंग्लिश मध्ये आऊट ऑफ साईट आऊट ऑफ माइंड आणि ते लागू होतं काँग्रेस पक्षाला माणसाचं हायर देत असताना त्यांचं योगदान आणि ते नसताना देखील त्यांचं स्मरण करणं हे आम्ही जरी ते कर्तव्य समजत नसतील तर आम्ही आमचं कर्तव्य समजतो आणि त्यामुळं सर्वोच्च मोठा माझे सरकार सरकारला सन्मानित करण्यात अचानक या यशवंत विचारांवरती गेल्या काही दिवसांना

नागरी सरकार केलं नाही म्हणजे असं म्हणावं लागेल की स्वार्थ समजला आपोआप घुसर पडत यशवंतराव चव्हाण त्यांची मानसपुत्र थोडक्यात शरद पवारला मान्य जा, मानलं जातं त्यांचे विचार घेऊन शरद पवार पुढे चालतात असं त्यांनी बऱ्याच वेळा सांगितलं तुमचा थेट रोग शरद पवारांवर आहे का की माझा कोणती रोग नाही किंवा दोष नाही हा प्रश्न मला ऐवजी आपण त्यांना विचारतात विचारलं तर ते जास्त योग्य राहील कारण की मानस पुत्र युष्मंत विचार मग असं का विचारावर नाही की त्यांच्या पश्चात त्यांना सगळ्यात मोठा सन्मान द्यायचा देशातला संपूर्ण भारतरत्न पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित करण्यात यावं शरद त्यांची पकड आता भ्रष्टाचार झालाय लोकांचं तिथं त्या ठिकाणी नुकसान झालंय म्हणजे लोकांनी जे संपूर्ण त्यांच्याकडून नुकसान झालंय लोकांनी शांतच बसायचं असं तुमचं म्हणणं आहे का आवाज उठवला तर त्यावेळेस असं म्हटलं तुम्ही लोक मीडिया असं म्हणतात म्हणजे आपण असं म्हणतात की लोक त्यांची पकड असंही याच्यावरती कारवाई व्हावी म्हणून पवारसाहेबांनी आग्रही भूमिका घेतली पाहिजे नाही लोकांना स्वभाव असतो माझा रोखोक स्वभाव काही लोकांना स्वयंप्रमाणे विसर पडतो तो त्यांचा स्वभाव आहे तर मी त्याच उत्तर देऊ शकत नाही वाचतोय चौकशी झाली तरी करणार व्हायला पाहिजे का झाली नाही मी जर लहान होतो संबंधित व्यक्तींना विचारलं तर जास्त उचित श्रीकांत शिंदे म्हणतात दबावातून कारवाई सुरू केले मी आंदोलन करणार आहे शेतकऱ्यांच्या तुम्ही आंदोलन वगैरे करणार आहे का त्यांच्यावर कारवाई म्हणजे हे जे प्रकरण आहे भ्रष्टाचाराचे घोटाळ्याचं जे प्रकरण घडलं ते आजचं आहे ना दोन हजार तेरा चौदा साली त्या त्यावेळेस सत्ता कोणाची होती कोणाची कोणाची सांगा ना होती त्यांची म्हणजे दाबून ठेवण्याचं दाव। दाव। काम झालं ना असं म्हणावं लागेल काय म्हणण्याच त्यावेळेस जेव्हा शास्त्र जेव्हा तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल करता त्यावेळेस तुम्ही तुम्ही जर तुम्ही कुठला घोटाळा केला पण तर घोटाळा घेऊन गैरव्यवहार जर झाला नसेल तुम्ही हायकोर्टात गेला कशाला की मला लोकांशी संवाद साधायचा आहे लोकांपर्यंत पोचायचं आहे मी आता उमेदवारी अर्ज दाखल दाखल केला आहे त्या केलेला आहे तो करणार आहे त्यावेळेस जे काय ते त्यामुळं मला ग्रामीण मिळावं म्हणून इंग्लिशमध्ये मन आहे की इंडिकॉन्स्टिट्युन्स माइंड आपलं स्वतःचं मन जेव्हा खातं त्यावेळेस आपण कोर्टात जातो मी केलं नाही मग कोर्टात जायचं नव्हतं ते म्हणतात आयुक्त कार्यालय बाहेर मी आंदोलनावर बसणार आहे निवडणूक नंतर कोणी थांबवलं त्या व्यक्ती स्वातंत्र्य आहे पण त्यांच्यावर कारवाई व्हावी म्हणून तुम्ही काय पुढची मी काय करू शासन जे काही कोर्टाने निर्देश दिले जे निर्देश दिले डिसिजन दिले की प्रोसिजर ऍक्शन गैरवहार झाला हे सिद्ध झालेले त्यांच्यावर ऍक्शन घेण्यात यावी जिकडे संबंधित अधिकारी येईल ते ऍक्शन घेतील आणि जर घेतली नाही तर कंट्रेप्टर कोर्ट होईल त्याच्यावर मी काय एप तो काय मी इनिशिएटिव्ह केलेली मी इनिशिएट केलेली काय प्रकारे मी इनिशिएट केले मला माहीत पण नाही कधी त्या एपीएमसीमध्ये मला बाहेरनं पाहिलं आता सगळ्या किती व्यापारी का माझी मला माझा संबंध आहे तो फक्त एकच संबंध आहे तो प्रत्येक बाबतीत जाणार म्हणजे लोकांच्या हिताविरोध किंवा भ्रष्टाचार होत असेल त्याच्यामुळे लोकांचं नुकसान असतं तर मी नक्कीच आवाज उठवणार या अगोदर देखील जेव्हा त्या पक्षात असताना सुद्धा मी आवाज उठवला जे चुकीच आहे ते चुकीच आहे त्या तुम्ही लोकांनी फट्ट्या सोडण्याचं वगैरे घरचं आहे माझा कोणा मी कोणाला विरोध मानणार नाही पण निश्चितपणे लोकांच्या हिताच्या विरोधात करत असेल तर मी आवाज उठवणार कोणी पण असतो प्रश्न हा जो मला मग मी पण तुम्हाला विचार पण एक प्रश्न आहे की या अगोदर का दिला गेला नाही तरी कधीतरी मुत निघाला पाहिजे आणि अदयशी अन्शी म्हणण्यापेक्षा सभेकरता नेमकं योग येऊ बघा नरेंद्र मोदीजी या सात जिल्ह्यात येत होते आणि सुद्धा चव्हाण साहेबांच्या कर्मभूमीत होती तर त्या ठिकाणी ते मागणी करणं ही मागणी करणे ही अत्यंत राष्ट्र आहे महाराष्ट्राबाबत दहा वर्ष राष्ट्रवादी होत होता आपल्याला प्रत्येक पातळीवर प्रत्येक निवडणुकीच्या वेळी शशिकांत शिंदेजी त्यावेळी पाठबळ दिल्याचं दिसून येत होतं मला कुठे पाठबळ दिलेलं त्यावेळी म्हणजे भूमाता देंडीपासून इतर सगळे जे तुमचे हे झाले होते नाही नाही इतर त्यांना त्यानंतर राष्ट्रवादीमध्ये प्रवेश झाल्यानंतर त्यावेळी नव्हतं दहा वर्ष राष्ट्रवादीमध्ये होता जरा दहा वर्ष आपण राष्ट्रवादीमध्ये होता त्यावेळी एवढा मोठा घोटाळा झालाय शशिकांत शिंदेकडून झालेला असं त्या अनुषंगाने आपल्याला कल्पना माहीत असेल नरेंद्र मोदींना जो पुरस्कार द्यायचा पाहिला आहे जरावर्जे आम्ही त्यावेळेस काय झालं आम्ही त्याची तयारी तर संपूर्ण पुरस्कार देणार आहोत त्या निवडणुकीची संपूर्ण संपूर्ण त्यांच्या मोठा असतात त्या करणार त्यावेळेस

लोकांनी योगदान दिले ते सर्व सर्वांना केले पक्षाचे असले काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते होते महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते होते त्यांना त्यांचा सन्मान करणे हे कर शिक्षण संस्थेच्या संदर्भात तुम्ही तिथं तुमचं घराण्याचं योगदान राहिलेलं आहे परंतु नियम डावलून तिथं अध्यक्षपदी पॉलिटिकल लिडर्स विराजमान झाले तर त्या संदर्भात तुम्ही काय पुढं काय काय त्यावेळेस आमच्या ज्या आजोबा आणि अजित साहेब यांनी त्यावेळेस लोकविरोध भाऊराव आण पाटील एक त्यावेळेस विजर्भाला जन्म ऐकली मला आजीने सांगितले ते असताना त्यावेळेस आले तर भोजन समाजाच्या लोकांच्या मुलांच्या शिक्षण सर्व शिका त्यामुळे आमच्या आपण सगळ्यांना घेऊन आहे लोकां लोकांतल्या समाजातल्या वृद्ध भागातल्या लोक राहणाऱ्या लोकांच्या मुलांना शिक्षणाची दान खुली व्हावे आज काय आपण वाटतो घटना बदलण्यात आली प्रायव्हेटायझेशनचे वाटचाल चालू झाली कॅम्पिटेशन फीज लागू करणार म्हणजे कुठं काय करायचं ह्याचा पण आपण म्हणजे त्यामध्ये भान ठेवला पाहिजे पाहायला मिळत नाही तिथं पुन्हा राजकारण येणार म्हणजे मूळ जो विचार होता अन्नाचा की बहुजन तो अनेक म्हणजे एवढा म्हणजे गुन्हे असा विचार होता की लोक मुलं बहुजन समाजातले मुलं शिकले पाहिजे मोठे झाले पाहिजे त्यांचा दृष्टिकोन व्यापक झाला पाहिजे आज तुम्ही त्याला त्या त्यांच्या विचारांना सुद्धा शासन गाणे कृत्य करून त्यांच्या विचाराला सुद्धा तुम्ही तिला Gracias. व्यक्ती मिळालं नाही का म्हणजे असं म्हणायचं काय की अशाच लोकांच्या म्हणणं तुम्ही आपण विचार विचारसा अशा लोकांच्या आपण निवड करता मोठा असा वाटत असं विक्री म्हणायचं संविधान धोक्यात आहे आणि दुसऱ्या बाजूला संविधानात्मक जर कारवाई होत असेल तर त्याला कारवाई चुकीची असं म्हण संविधान धोक्यात आहे असं म्हणायचं एका बाजूला आणि एका बाजूला संविधानाच्याच माध्यमातून न्यायालया जर कारवाई करत असेल तर ती चुकीची असं म्हणणं ایک لیکن لوگ سامنا جاتا جس اپنے لوگ داخت سنگتا ہے کہ آپ یہ کام کے لوک ج दुसरीकडं बनवायचं की चार सोफार म्हणजे हे संविधान बदलणार संविधानचं धाकमा त्या मागच काँग्रेस पक्षाने केला इमर्जन्सी लाभ कुठल्या पैसे कुठल्या विषयावर याच ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संपूर्ण घटना या देशाची घेऊन त्यांची संपूर्ण त्यांचे सहकार्यांनी जे बाका सगळे त्यांनी विचार करून जी घटना लिहिली त्यात बाबासाहेबांना पाडण्याचं काम काँग्रेसने केलं बरंच काय म्हणजे काँग्रेसने काय नाही केलं की अनेक छोटी काय नाही केलं हे केलं ते केलं भ्रष्टाचार हे ते लांब असं केलं काय नाही केलं मी पण शकते तरी काय शिल्लक काय ठेवलं तर काय नाही करायचं असं म्हणाल मला जर मी यशवंतराव चव्हाणचा पहिला भाग प्रसिद्ध झाला त्याच्यानंतर त्यांनी दोन भाग लिहिले होते एखादं नाव होतं सावरकरे आणि दुसऱ्याचं नाव होतं यमुना दिली म्हणजे मुंबईचं राजकारण आणि त्यानंतर दिल्लीचं राजकारण परंतु त्यांच्या मृत्यूपश्चात ती जी सगळी लिखित साहित्य जे होती किंवा स्क्रिप्ट म्हणतो आपण त्याला ही काही राजकीय मंडळींनी गायब केली कारण त्यांच्या ते अडचणीचं होतं आणि त्यावेळेला काँग्रेसमधल्या ज्येष्ठ जे ज्यांना काहीतरी स्वातंत्र्य लढण्याची पाठवू मिळते त्यांनी अशी त्यावेळेला मागणी केली होती काही लिहिलेलं होतं तर ते कोणी गायब केलं तर ह्यांची चौकशी झाली पाहिजे तर त्याच्या संदर्भात पुढं काहीच झालं या संदर्भात आपल्याला काही निश्चितपणे गायब करण्याचं काही गायब करण्याची परंपरा ही काँग्रेसची हे सगळं असं घडत नाही राजेश पाहिजे त्यावेळेस वृत्ती चांगला होता विचार विचार ते चांगलं होतं अखिल अखिल भारतीय ए आय सी सीच अध्यक्ष पदाचं फॉर्म भरायला निघाले होते ऍक्सिडेंट झाले त्याचबरोबर माधवराव सिंध्या हे संपूर्ण त्यांचं संपूर्ण त्यांचं वाहवा घेतलं जातं त्यांच्या कॉंग्रेस त्यांचं जास्त त्यांच्या संपूर्ण लोकांनी बरोबर वाय एस आरडी हे सुद्धा काँग्रेसमधलेच होते हे सुद्धा त्यांच्या संपूर्ण त्यांच्या कार्यमातून त्यांचा पण ॲक्सिडेंट झाला मालिका म्हणजे मी विचार सिस्टम विषय तर निवडणूक पुस्तकावर निवडणुकीसाठी आदेश पायर कार्यशाळेमध्ये ज्यामध्ये काँग्रेस साथ होती सिनेमा सर जी येले असतात मालिका तुम्ही चालू तुम्ही जा बोलली केलं का केलं पण मला म्हणून माझे प्रश्न आहे की ज्या जोपर्यंत त्यांचे नाव नाव परले आहे तोपर्यंत काय झालं नाव परले आल्यानंतर आपण कसे घडत